प्रभाग क्रमांक 14मधून आपण आपल्या कन्येला उमेदवारी दिली. आपण नगराध्यक्षपदासाठी देखील Baramati नगर परिषदेला उभा आहेत. 14 प्रभाग क्रमांक 14मध्ये काय प्लॅनिंग आहे आपलं?
माझ्या मुलीची उमेदवारी समाजाची उमेदवारी आहे. कारण इथं अमराईचा इतिहास बघितला तर माझ्या मुलीचा एवढी शिक्षित, उच्च शिक्षित उमेदवार कोणी दिला नाही. आणि आंबेडकरी चळवळीचा प्रश्न आहे, अस्तित्वाच्या निळ्या झेंड्याच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुम्ही 8 ठिकाणी नगर परिषदेच्या 8 जागा SCसाठी राखीव आहेत आणि त्याच्यातल्या 7 जागा बौद्ध समाजाला दिल्यात. ती त्याचं श्रेय त्या त्या लोकांचं नाही होत, त्याचं श्रेय या निळ्या झेंड्याचं, या हत्तीचं आणि काळूराम चौधरीचं आहे. आणि हा मान सन्मान स्वाभिमान या समाजाला मिळवून देण्यासाठी ही माझी धडपड आहे. माझी पोरगी दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करते, काय तिला नगरसेवक करायचं, नगरसेवक नाही कलेक्टर होणार आहे ती. मग तिला आमचं विजन बाबासाहेबांनी सांगितलंय मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागा काबीज करायच्यात, परंतु इथं समाजाचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. समाजाची बाजू मांडणारं कोण आहे? आज जी काही जी वातावरण तयार झालंय, जी बौद्ध समाजाला रिस्पेक्ट Baramatiमध्ये मिळतोय, त्याचं श्रेय जर सद्विवेक बुद्धीनं बघितलं तर तुम्हाला बसपाला आणि काळूराम चौधरीला द्यावं लागणार आहे.
प्रभाग क्रमांकातले काही नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील होते. प्रभाग क्रमांक 14 मधली काय कामं झाली नाहीत का राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळातली?
आणि तुम्ही सुहासनगरचं घरकुल योजना बघा राव, पाणी नाही तिथं अजून प्यायला.
अजित पवार सांगतात की Baramatiत असा विकास चाललाय, तसा विकास चाललाय, मग अमराईत प्रत्येक वेळेस विकासाच्या बाबतीत डावलल्या का जातं अजित पवारांकडून?
इथं मोकळ्या जागाच नाही, त्याच्यामुळे दादा इथं काहीच करा नाही ना. आता झोपडपट्ट्या उठवायच्या आणि तिथं तुमची कॉम्प्लेक्स बनवायची, होऊ देणार नाही मी. मी अमराईतली एक बी झोपडी बाहेर जाऊ देणार नाही. आमच्या 70 पिढ्या इथं मेलेत या 14 मधले. मग प्रतिभानगर असेल, ती सुहासनगर असेल, आंबेडकर रोड असेल, प्रबुद्ध नगर असेल, वडकेनगर असेल किंवा कोर हाऊस, एक पण घर दाजी दादा मी तुम्हाला बाहेर जाऊ देणार नाही. मी ते जे घरकुल योजना 1 BHKची जी स्कीम सांगतोय ती सगळ्यात पहिली स्कीम या प्रभाग क्रमांक 14मध्ये उभा करणार आहे. प्रभाग क्रमांक 14 अमराईतल्या पोरांना काय रोजगार आहे? कोणी रोजगार दिलेला नाही, मी देणार आहे. तुम्ही अमेरिकेच्या धर्तीवरती नाही, तुम्ही विदेशाच्या दिल्लीमध्ये तुम्ही ते पालिका बाजार बघितला असेल, सदर बाजार बघितला असेल किंवा फॅशन स्ट्रीट असेल, तसे फॅशन स्ट्रीट आंबेडकर पुतळा ते शाहू महाराज चौक म्हणजे या खाली इंदापूर रोडपर्यंत दोन्ही साईडला 1000 दुकानं नगर परिषदेच्या वतीनं गाळे उभा करणार 8 बाय 10चे. आणि ते गाळे अमराईतल्या प्रत्येकाला स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी फॅशन ट्रेडसाठी हे 1.5 रुपयाची लिस्ट काही नाही तर 25 रुपयाला विकली जाती. आम्हाला अर्थकारण कळलं नाही. आम्ही फक्त 1 एप्रिलला स्टेटस ठेवायचा, माझ्या बापाने बँक, माझ्या बँक बापामुळे बँक स्थापन झाली. मग तुम्हाला अर्थकारण कधी कळणार आहे? तुम्ही आर्थिक विकास तुमचा कसा सक्षम होणार आहे? तुम्ही मत विकून काय तुमचा आर्थिक विकास झालाय का? ह्याच्या अगोदर तुम्ही अमराईतल्या लोकांनी, बारामतीकरांनी मत विकलेले आहेत. मत विकून तुमचा विकास होत नाही, ना सामाजिक, ना शैक्षणिक, ना आर्थिक. आणि ती सगळं करायचं असेल तर तुम्हाला माझ्या पुरीला आणि ती काय अडाणी नाही, उच्च शिक्षित आहे, सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टात वकिलीची प्रॅक्टिस करते, युनिव्हर्सिटीत अख्ख्या पहिले आहे युनिव्हर्सिटीत. आणि आठवीला असताना द हिंदूसारख्या इंग्लिश दैनिकामध्ये आर्टिकल लिहिलं होतं, त्याच्यात देशात पहिले आलेले आहे. त्याची स्कॉलरशिप, त्याचं सर्टिफिकेट आठवीला, तर तुम्ही सगळ्यांनी त्यावेळेस मीडियामध्ये ते छापलेलं आहे, दाखवलेलं आहे.
Baramati नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14मध्ये अतिशय चुरशीची लढत होणार आहे अशी चर्चा आता बारामतीतील चौका चौकामध्ये रंगू लागली आहे. काय प्रकार आहे?
नाही नाही नाही, बाबासाहेबाचा हत्ती म्हणताय एका असं बाजूने जाणार आहे, हत्तीच्या पुढं कोण येणार आहे? आणि महाडान मग आपलं मी मालकाला भांडतोय, त्याच्यामुळं खाली तुम्ही नादालाच लागायचं नाही कोणी.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 14मधील मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी 14मधील सर्व मतदारांना हात जोडून विनंती करेल की तुमच्यासाठी माझी पोरगी कलेक्टर होणार का, ती जज होईल, ती शिकती, उच्च शिक्षित आहे, परंतु तुमच्यासाठी मी माझ्या पोरीला तिकडून बोलवून इथं उमेदवारी दिलेली आहे. ही पोरगी बाबासाहेबाचा, माझी नाही, बाबासाहेबाच्या विचाराची आहे. आणि बाबासाहेबाचा विचार निळा झेंडा घेऊन त्या नगर परिषदेमध्ये जाणार आहे, जातीवाद्यांच्या नाकावर टिचून जाणार आहे. आणि ते काम जे काम करायचं आहे, मग बघा इथं काय रोजगार आहे? रोजगार पाहिजे असेल अमराईतल्या पोरांना तर तुम्हाला हत्तीला निवडून द्यावं लागेल. तुम्हाला अर्थकारण साध्य करायचं असेल तर तुम्हाला हत्तीला निवडून द्यावं लागेल. तुम्हाला मानसन्मानानं गावात फिरायचं असेल तर हत्तीला निवडून द्यावं लागेल. हत्ती आत्ता जे वातावरण बारामतीत दिसतंय, एकट्या काळू राम उठला तर 14-14 दलितांना उमेदवारी भेटली. आमराईतल्या प्रत्येक भीमसैनिकांनी निळा झेंडा घेऊन जर माझ्या पाठीमागं उठला तर कमीत कमी 29 आमदार बौद्ध समाजाचा अजितदादा आणि पवार साहेबाला करावं लागतील. फक्त निळा झेंडा घेऊन आमराईतल्या आणि बारामतीतल्या सर्व आंबेडकर अनुयायांनी बहुजन समाज पार्टीबरोबर आता निघायचं आहे.